दिंडोरी तालुक्यातील जानोरी इथं शेतकऱ्याच्या घराचे दर्शनी भागाच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरातील कपाटातील सुवर्णालंकार व रोख रकमेसह ५३,४०० रुपयांचा ऐवज अज्ञातांनी घरफोडी करून चोरून नेला असून याबाबत दिंडोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी, दिनेश बबन विधाते, राहणार शिवाजीनगर, भानगडवाडी, जानोरी हे पत्नी व मुलांसह वास्तव्यास असून त्यांचे घरालगत त्यांचे कुटुंबीय राहतात. त्यांच्यावर तज्ज्ञांकडून मानसोपचार सुरू असल्यानं ते औषधं घेऊन रात्रीच्या सुमारास झोपले होते. त्यावेळी पत्नी व मुले हे ओझर इथं यात्रेला गेले होते व दरवाजाला बाहेरून कुलूप लावून गेले होते. यात्रा आटपून रात्री 12 वाजता पत्नी व मुले घरी परतताच त्यांना दरवाजाचं कुलूप तोडलेल्या अवस्थेत दिसले. संशयाची पाल चुकचुकल्यानं त्यांनी घरात प्रवेश करताच घरातील वस्तू अस्ताव्यस्त दिसल्या. त्यांनी दिनेश यांना उठवले व घरातील कपाट व इतर ठिकाणी तपासणी केली असता कपाटातील ५,००० रुपये रोख व 3 चांदीचे सिक्के गायब असल्याचं निदर्शनास आले. तसेच कपाटाशेजारील पिशवीतील ११,००० रुपये रोख व कानातील टॉप्स वेलजोड यांची चोरी झाल्याचं दिसून आले. १६,००० रुपये रोख, २,४०० रुपयांचे चांदीचे शिक्के, २०,०००चे 4 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे टॉप्स, १५,०००चे कानातील वेलजोड असा एकूण ५३,४०० रुपयांचा ऐवज याची चोरी झाल्याचं समजलंय. तसेच स्कूल बॅग व यातील वह्या, पुस्तके, इतर वस्तू घराबाहेर दिसून आल्या. तसेच ओझर शिवारातील 2 घरांमध्ये चोरी झाल्याची माहिती विधाते यांना मिळाली. दरम्यान जानोरी परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून धाडसी घरफोडी करणाऱ्या संशयितांचा शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय कोरडे करत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.